Guys, good morning. 2 दिवस मी ब्लॉग केला नव्हता, आता मी ब्लॉग करते आज. आज बघा आमच्या घरात किती पसारा आहे ते सगळं दाखवते. आज कलरचं काम घेतलंय करायला, अजून काय झालं नाही. बघा दाखवते तुम्हाला घरात किती भांडणं चालले आहेत, किती काय चालले. हे आमची घराची दशा आहे. घरात गणपती आहेत, कलर नाही झाला अजून. आईकडे हे बघा, हे भांडे, हे गोंडा चाललाय, इथे पैसे कमवत आहेत. तर मनूला पनीरची भाजी. मनू, मनू सांग आता मामीचं काय भांडणं चालत बघा आमच्या घरात खूप. अस्मिता काय ग, पोरीला माझ्या काहीच देस नाही बनून. हा आई.
कशी ठेवते सगळं, तिच्या आवडीचं बनवते. माझ्या आवडीचं कधीच काय बनवत नाही.
तू का बोलतेस?
ती भाषा मी सांगते काय काय.
म्हणून भाषा आयशी आहे तुझी घाटी. मनू, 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 मामी घाटी बोलते. ह्याच्यामध्ये येणार आहे अस्मिता तुझी भाषा. अस्मिताची भाषा बघा, आगरी भाषा बोलून गावठी भाषा बोलते ही. गावठाळ आली गावठाणी. मनू बघा आमची, मनूला काय नाही टेन्शन आले. मनूला पनीरची ग्रेव्ही नाही केली. काहीच कोणाला पनीरची ग्रेव्ही येत असेल तर मनूला पार्सल पाठवा. अजून डेकोरेशन बनवायचं आहे आम्हाला. काय गाईज बघा, यांना मॉलला सामान भरायला जायचंय. किती उत्सुकता झाली आहे जायची, किती यांना मजा आली आहे. हा रुद्र आमचा तर भुक्कड आहे, काय काम करत नाही, मग फिरायला पुढे पुढे जातो. सगळे चालत सामान भरायला गणपतीचे. आमची शायनर बघा, गुड्डी एक नंबरची शायनिंग मारते ही. मनू, मनू शेंडा सोरतो.
दोन वेळा.
हे बघा, घराला अजून कलर मारायचे, काय तयारी झाली नाही, चालू आहे फक्त सामान भरायला. हे बघा गोंडा केला आता. रिलायन्सला चला बोलतायत. काय सगळे चालले सामान भरायला, सगळे रिक्षात बसले. आमच्या घरातली काही रिक्षा आम्ही फायद्याची नाही, आम्हाला कोण घेऊन आलं नाही, आम्हीच चाललोय. चालले सामान भरायला, 50,000 सामान भरायला चाललेत आम्ही. 1-2 लाखाच्या सामानासाठी एवढी माणसं घेऊन चाललोय. हे बघा बॉडी बिल्डर आहेत आमच्यासोबत. चला आता गेल्यावरती तुम्हाला दाखवतो रिलायन्स. बघा आईच आता आम्ही आलोय मॉलमध्ये रिलायन्सला. ती आपलीच पाठीमागची पिशवी कुठे ठेवायची विचार झाला. हे पिशवी थांब, ती पर्स पिशव्या ठेवतो आता आम्ही.
झालं का? किती नंबर आहे? रेकॉर्डिंग नाही, आमचं ब्लॉग चालू आहे. हं? सामान होतं. हे बघ आई, सामान आणलं. आतमध्ये हे नव्हतं आम्हाला अलाउड, परमिशन घ्यायला लागले, पण आम्ही परमिशन नाही घेतली, तरी आम्ही काढले थोडं थोडं. एवढं सामान घेतले. आमचं बिल बघा, एवढं मोठं बिल.
फाडला पण नाही अर्धा. फाडला पण.
तू पागलच आहेस.
रिसीट आहे.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय फ्रीज बघायला. हा बघ, साहिल चाललाय बघा. आता आम्ही चाललोय फ्रीज बघायला. मॉल मधून आलो, नाश्ता बिष्टा केला पण दाखवलंच नाही, विसरलो दाखवायला, कारण चार्जिंग नव्हती म्हणून. चला आता फ्रीज घ्यायला चाललोय, बघूया फ्रीज कडे. आज आता मार्केटमध्ये आलोय, गणपती चाललेले. हा म्हणून ड्रेस छान आहे ना, पिंक कलरचा. म्हणून मला गणपती दाखवते मी. मार्केटमध्ये गणपती चाललाय, तोय गणपती नेतात.
अहो ज्याची होती त्यानं जाणली, अहो ज्याची होती त्यानं जाणली, आम्ही लावलेली माळा.
गाईज, आता आम्ही आलो फ्रीज घ्यायला. फ्रीज घ्यायला दाखवतो तुम्हाला. हा बघा, आम्ही फ्रीज घेतलंय नवीन.
किती पैसे बोलले?
ए, बाबा, पडलो, पडलो, पडलो.
आणि स्पीकर कुठे गेला?
बॉक्सला फटाके.
एक मिनिट हा. हाच घेतला ना आपण? हा हा, आम्ही स्पीकर घेतलाय. आता घरी जातो. चला. Good morning. आता आम्ही चाललो घरी. आमची डिलिव्हरी उद्या येणार आहे फ्रीज आणि काय स्पीकर. तर उद्या आम्ही तुम्हाला दाखवतो आल्यावर. बघा गाईज, गणपती केवढे मस्त मस्त आहेत. गाईज, अजून दुसरा एक गणपती नेत आहे. तुम्हाला दाखवते गणपती. आज दोन गणपती बघितले, घेऊन जात आहे. आता माझा आवाज काय येणार नाही मध्ये. आम्ही घरी आलो. मी तिथे पडली असते आता चांगली जोरात फ्रीजवाल्याची इथेच. एवढं काय व्यवस्थित दाखवायला भेटलं ना मला फ्रीज तुम्हाला. तर कशी व्हिडिओ आले काय माहीत नाही. तर आता मी पडले असते म्हणून दाखवताना आलो, पण आले तशी काय माहीत नाही मला. आता घराचा अवस्था बघू चला. घरान कवरा पसारा येतं. घरी आलो. चला रे घरान लवकर लवकर, पाय दुखलं.
अरे आबा, आबा, हे काय? हे मॅडम, अरे आबाने स्टूल ठेवलाय तरी तू थांब थांब बोलतो तरी.
घेत नाही आम्हाला. कलरचं काम चालू आहे. कलरचं काम चालू आहे. काय आहे बघा, घराचा पसारा बघा. सगळं बघा, घराचा पसारा, घरा बघा.
किती पसारा आहे घरात आमच्या. लोकांच्या साफसफाई झाल्या, आपल्या आयुष्यात चालू आहेत. लोकांच्या साफसफाई झाल्यात आणि आम्ही सामान पण भरून आलोय. आता आम्ही घरी आलोय. वाजले किती? 12:45 झालोय. आता आम्ही चाललोय आमच्या घरी. म्हणजे माझ्या कळव्यावरनं आलो. मी आले चालत. लिफ्ट छोटी आहे म्हणून जागाच नव्हते, टप होता म्हणून. बघा तर, बघा असं येतो बघा. आता आम्ही घरी आलो. दम लागला मला.
किचू आहे किचू.
किट्टू बघा, किट्टू एकटीच होती. हे बघा किट्टू, बघा किट्टू. काय गेलतो आम्ही? बाहेर गेलतो. काय गेलतो किट्टू? बापरे, मला दम लागला. हा बघा, नखा लागतील र. बघा किट्टू, बघा कसा घेते बघ किट्टूला यो.
हा हा, बस बस ना.
बघा आता किती मस्ती करते. सोड सोड सोड, थांब थांब, जम्प मारेल ती. किती जम्प, थांब, उतरल.
हा हा, बोलतो ती नका मारती. तू हात का उडी मारते.
किट्टू, किट्टू, बाय कर, बाय कर किट्टू. हाय, बाय. चला, आम्ही झोपतो आता.
दाखव, bye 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 bye.
आता बघा, तिला बाय शिकवते. आता आम्ही उद्या भेटू. उद्याचा ब्लॉग, उद्या आता डेकोरेशन करायला घेणार आहे. एका दिवसात आम्ही करणार सगळं. उद्या फुल मजा. उद्या बघा काय काय होणार आहे आमच्या ब्लॉगमध्ये, मस्ती धमाल. चला, उद्या भेटू. Bye, good night. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. Bye, good night.